मुंबईमध्ये U P S C आणि M P S सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. U P S C M P S सीचा अभ्यास म्हणजे जगातील सर्व विषयांचा अभ्यास. मग त्यात प्रिलिम्स आणि मेन्ससाठी लागणारे इतिहास, भूगोल, पॉलिटीपासून ते अगदी आर्टिफिशियल इंटेलिजन्स पर्यंत. पण त्याहूनही जास्त महत्त्वाचं म्हणजे या परीक्षेचा अभ्यास करताना लागणारी कौशल्य आणि उत्तम गायडन्स. आणि म्हणूनच या क्षेत्राचा एकोणतीस वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेली एकमेव संस्था म्हणजे आपलं Chanakya Mandal Pariwar घेऊन येत आहे U P S C M P S सीच्या मुंबईतील नवीन बॅचेस येत्या अठरा जुलैपासून. एकोणीसशे शहाण्णव साली श्री Avinash Dharmadhikari सरांनी स्थापन केलेल्या या संस्थेतून तयारी करून आज हजारो अधिकारी संपूर्ण भारतात लोकांची सेवा करीत आहेत. मागच्या वर्षी आमचा विद्यार्थी समर्थ शिंदे याने पहिल्याच प्रयत्नात U P S C परीक्षा उत्तीर्ण केली. तसंच U P S C दोन हजार बावीस परीक्षेत महाराष्ट्रातून पहिली आलेली ठाण्याची कश्मीरा संखे हिने U P S C परीक्षेच्या विविध टप्प्यांवर चाणक्य मंडलच्या मुंबई केंद्रात मार्गदर्शन घेतलं आहे. तसंच याच वर्षी मुंबईचा प्रथमेश बोराडे याने U P S C परीक्षा उत्तीर्ण केली आहे. M P S सीच्या बदललेल्या पॅटर्ननुसार अँसर रायटिंगची पुरेपूर तयारी करून घेण्यासाठी Chanakya Mandal अत्यावश्यक आहे. श्री Avinash Dharmadhikari सरांच्या नियमित सत्रांमधून मिळणारं मार्गदर्शन तर म्हणजे विद्यार्थ्यांसाठी खरी पर्वणीच. सर स्वतः मुंबईत येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात, सोबतच पुण्यातील तज्ज्ञ मार्गदर्शक मुंबईमध्ये येऊन शिकवतात. सत्रांच्या वेळा सोडून इतर वेळात सुद्धा विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपस्थित असतात. मुंबईची एकूण जीवनशैली पाहता मग त्यामध्ये लोकलचा प्रवास पण आलाच. याचा विचार करूनच आपण सत्राच्या वेळा ठरवतो. अभ्यासाचं साहित्य सुद्धा Chanakya Mandal मार्फतच देतो. टेस्ट सिरीज, विविध कार्यशाळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची पातळी सुद्धा तपासली जाते. हे सगळं होत असताना प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी होण्याची भावना निर्माण करण्यासाठी देखील प्रयत्न केला जातो. तेव्हा दोन हजार सव्वीस ची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी एकदा Chanakya Mandal परिवारच्या मुंबई केंद्राला अवश्य भेट द्या. हे केंद्र डी एस हायस्कूलच्या तळमजल्यावर गुरुकृपा हॉटेलच्या बाजूलाच सायन इथे आहे.